नमस्कार लातूरकर, लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. मित्रांनो, आमचा मोबाईल नंबर दिला, ऑफिसचा ॲड्रेस पण देण्यात आला आहे. मित्रांनो, त्या नंबरवरती संपर्क या WhatsApp करू शकता. लातूरमध्ये VIP लोकेशनमध्ये असलेला लातूरमध्ये औसा रोड आदर्श कॉलनीमध्ये सुंदर असा 2 bhk flat विक्रीस घेऊन आलो मित्रांनो. सेकंड फ्लोअरला असलेला 2 bhk flat आहे. 850 कार्पेट एरिया आहे मित्रांनो. ओनरने किंमत 65 लाख रुपये सांगण्यात आलेली आहे. नवीन कंस्ट्रक्शन आहे. सुंदर असा 2 bhk flat विक्रीस घेऊन आलात मित्रांनो. पाहू शकता, आदर्श कॉलनी VIP लोकेशनमध्ये असलेला हा नवीन कंस्ट्रक्शन आहे. मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी अशी नवनवीन प्रॉपर्टी घेऊन आहोत. मित्रांनो, पाहू शकता. चला, आपण वरती सेकंड फ्लोअरला प्रॉपर्टीमध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, पाहू शकता, हॉल आहे, सुंदर असा हॉल आहे. नवीन कंस्ट्रक्शन आहे. पाहू शकता, सुंदर असे नवीन कंस्ट्रक्शन असला सेकंड फ्लोअरला असलेला हा 2 bhk flat आहे. हॉल आहे, तुम्ही पाहू शकता. सुंदर असा हॉल आहे मित्रांनो. हा हॉलमधील पूर्ण गॅलरी पण पाहू शकता. हा सुंदर असा हॉल असलेला हा 2 bhk flat आहे मित्रांनो. सुंदर असा कार पार्किंग आहे, सेपरेट कार पार्किंग आहे, टू व्हीलर पार्किंग आहे मित्रांनो. पाहू शकता, अगदी VIP location असलेला हा आदर्श कॉलनीमध्ये व लातूर औसा रोडपासून अगदी जवळ असलेला व आदर्श कॉलनी VIP location आहे मित्रांनो. पाहू शकता, हा एल टाईपमध्ये किचन तुम्ही पाहू शकता. पूर्ण वास्तूनुसार बनण्यात आलेले आहे मित्रांनो. पाहू शकता, सुंदर असा किचन आहे मित्रांनो. VIP kitchen पाहू शकता व अगदी सुंदर असा व चांगला किचन पाहू शकता. पूर्ण वास्तूमध्ये असलेला हा अगदी मोठा किचन बस करण्यात आलेला आहे मित्रांनो. पाहू शकता, हॉल अगदी मोठा पण आहे. पाहू शकता, अगदी या बाजूला बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असे फुल व्हेंटिलेशन असलेला हा बेडरूम, किचन रूम, अगदी 2 bhk flat आहे मित्रांनो. पाहू शकता, हा बेडरूम आहे, फर्स्ट बेडरूम आहे. या बेडरूममधील तुम्ही पाहू शकता, अगदी कमी बजेटमध्ये असलेला हा सुंदर असा 2 bhk flat आहे. नवीन कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो. पाहू शकता, हा सेकंड बेडरूम आहे. सेकंड बेडरूममधील मास्टर बेडरूम आहे. तुम्ही पाहू शकता, फुल व्हेंटिलेशन असलेला हा 2 bhk flat आहे. अगदी सेकंड फ्लोअरला आहे मित्रांनो. पाहू शकता, अगदी सुंदर असा फ्लॅट आहे व नवीन कंस्ट्रक्शन आहे. जर आपल्यापैकी कोणाची खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. हा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. चला, अगदी कमोड टॉयलेट बाथरूम आहे, पाहू शकता. महानगरपालिका हद्दीमध्ये असलेला हा 2 bhk flat आहे मित्रांनो. पूर्ण वास्तूनुसार बनण्यात आलेला आहे मित्रांनो. पाहू शकता, हा कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, तुम्ही पाहू शकता. हा देवघरसाठी रूम देण्यात आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता लातूरमध्ये मित्रांनो.